हे विकासाचं विजन आहे आणि म्हणून तुम्ही काळजी करण्याची आवश्यकता नाही. राहिला जीएसटीचा विषय, मी जीएसटीचा खूप काही अभ्यासक नाहीये, पण जीएसटी हा एक बाऊ केला गेला. बांधवांनो, आज आम्ही सगळेजण व्यापारी आहोत. आम्ही सगळेजण धावपळ करतो, दोन पैसे मिळायला पाहिजे. याचं कारण काय की माझा संसार सुखी झाला पाहिजे, मला सगळ्या प्रकारच्या सुविधा माझ्या घरामध्ये मिळायला पाहिजे. जर का पैसेच कमवले नाही तर घरात आम्ही सुविधा पूर्ण करू शकतो? माझा एसी रूम पाहिजे, कमोडचा टॉयलेट पाहिजे, माझ्या घरासमोर एक गाडी लागली पाहिजे, मला सगळ्या प्रकारच्या सुख सुविधा मिळायला पाहिजे. हे केव्हा? दोन पैसे कमवले तर. मग जर हे मला कळतं की मी दोन पैसे कमवल्याशिवाय मी माझा सुखी होऊ शकत नाही, आणि मग जर का देश सुखी ठेवायचा असेल तर बांधवांनो, पंतप्रधानांना हा विचार करावाच लागेल की हा माझा देश 13व्या क्रमांकापासून माझा 5व्या क्रमांकावर गेला पाहिजे, तर आणि तरच माझा देश सुखी राहू शकतो. अरे, हे भामटे म्हणतात की यांनी देश विकायला निघाले. देश जर का विकायला निघाले असते ना, तर आमची आज परिस्थिती श्रीलंका आणि पाकिस्तान सारखी झाली असती. आज आमची परिस्थिती 13व्या स्थानावरून 5व्या स्थानावर गेली. आज अशी परिस्थिती आमच्याकडे येऊन ठेवली की 10 वर्षामध्ये मी एक पोलीसवाला होतो, मला फक्त एन्काउंटर आठवतं. मी युपीचा आदरणीय योगीजींचे मनापासून आभार मानेल, त्यांना धन्यवाद देईन की आम्ही उदाहरण द्यायचो, हे का युपी बिहार आहे का? महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस उदाहरण देतो, हे काय युपी बिहार आहे का? पण बांधवांनो, आज मी काशीला गेलो, मी अयोध्येला गेलो, आज महाराष्ट्रापेक्षाही अयोध्या ते युपी एका एक पाऊल पुढे जाताना आम्हाला दिसतंय. याचं एकमेव कारण त्यांनी गुन्हेगारी संपवली, गुंडांना एन्काउंटर केला आणि एक देशाला एक वेगळ्या पद्धतीचा संदेश दिला. त्याच्या एक पाऊल पुढे आमच्या मोदींनी टाकलं, घर में घुस के मारूंगा साला. एन्काउंटर नाही तर पाकिस्तानमध्ये जाऊन सर्जिकल स्ट्राईक केलं आणि जगाला लक्षात आणून दिलं की आमच्याकडे जर का वाकड्या नजरेने तुम्ही पाहिलं तर घरात घुसून मारू, एन्काउंटर नाही तर सर्जिकल स्ट्राईक करू. अशा पद्धतीचं उदाहरण बांधवांनो आदरणीय मोदीजींनी या संपूर्ण जगाला दिलेलं आहे. त्याच्यामुळे जान है तो जहान है. ठीक आहे, ही वस्तुस्थिती आहे की आमच्याकडे पहिले इन्कम टॅक्स होता, आता जीएसटी आला. फरक काय पडला? सेटअप मिळतोय ना? जीएसटीचा सेटअप मिळतोय. 100 रुपयाची वस्तू घेतली, आम्ही 110ला विकतोय. जीएसटी आम्ही 110 वर भरत नाही, फक्त 10 रुपयावर भरतोय. हे देखील आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. जर पैसाच नसेल तर आमचं पुन्हा 5व्या क्रमांकावरून आम्ही 15 क्रमांकावर येणार आहे. एका बाजूला आमचा देश हा महासत्ता झाला पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला आमचं काहीच योगदान नको. बांधवांनो, असं चालणार नाही. या देशाला महासत्ताकडे न्यायचं असेल तर तुमचं आमचं सगळ्यांचं थोडंफार का होईना हे योगदान ह्या देशाच्या प्रगतीसाठी.